Rohit Sharma लवकरच मोठी घोषणा करण्याच्या तयारीत. भारताचा माजी कर्णधार Rohit Sharma लवकरच मोठी घोषणा करण्याच्या तयारीत आहे. याचे कारण सध्या स्पष्ट झाले नाही, त्याचीच आपण आता सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामध्ये Rohit Sharma लवकरच मोठी घोषणा करण्याच्या तयारीत आहे. यामध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाला ICCचे एकही विजेतेपद जिंकता आले नाही. त्यानंतर मुंबई इंडियन्सने देखील शुक्रवारी IPL 2024साठी नवीन कर्णधारपदाची घोषणा केली आणि hardik Pandya याला कर्णधार म्हणून नियुक्त केलं. यामध्ये Rohit Sharma नाराज असल्याचे दिसून येत आहे. तसेच रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्याला कर्णधार म्हणून नियुक्त केलं गेलं. रोहित शर्माला अशा प्रकारे काढून टाकल्याने क्रीडा चाहत्यांमध्ये देखील नाराजी पसरली आहे. आता याचे दुसरे कारण, रोहित मुंबईच्या या निर्णयामुळे Rohit Sharma T20 विश्वचषक स्पर्धेत खेळणार की नाही याबाबतही संभ्रम निर्माण झाला आहे. तसेच यामध्ये रोहित शर्माने यावर्षी एकही T20 सामना खेळलेला नाही, त्यामुळे संभ्रम आणखीच वाढला आहे. तसेच Rohit Sharma केवळ कसोटी सामन्यांमध्ये दिसल्यास आश्चर्य वाटायला नको. T20 क्रिकेटला रामराम करण्याची शक्यता रोहित शर्माने वर्तवली आहे. आता सविस्तर यामध्ये बघा की Rohit Sharma केवळ कसोटी सामन्यांमध्येच खेळतो का, हे देखील आपल्याला पाहावे लागेल. याचे कारण एकच आहे की T20 क्रिकेटमध्ये यावर्षी रोहित शर्माने एकही T20 सामना खेळलेला नसून त्याचे फोकस आता वन डे क्रिकेट तसेच टेस्ट क्रिकेटवर आहे. IPLमध्ये सुद्धा रोहित शर्माचे नेतृत्व असताना मुंबई इंडियन्सने 5 विजेतेपद जिंकले होते, परंतु त्याचे नेतृत्व हटवून आता हार्दिक पांड्याकडे देण्यात आले आणि hardik Pandya मुंबई इंडियन्सचा नवीन कर्णधार आता घोषित केला आहे. हार्दिक पांड्याने गुजरात टायटन्सला एक वेळेस विजेतेपद मिळवून सामना जिंकला होता. त्यामध्ये आता hardik Pandya मुंबई इंडियन्सचा नवीन कर्णधार असेल. Rohit Sharma मात्र टीमकडून खेळण्याची शक्यता आहे. अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपल्यापर्यंत येत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.